एस टी महामंडळाच्या गलथान कारभारामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. ग्रामीण भागात जाण्यासाठी शालेय विद्यार्थ्यांना एकमेव साधन म्हणजे एस टी बस. परंतु जुन्नर येथील एस टी महामंडळाच्या ढिसाळ नियोजनाचा फटका अनेक महाविद्यालयीन युवतींना बसला व रात्री उशिरापर्यंत त्यांना जुन्नर बस स्थानकावर बसची वाट पाहत ताटकळत बसावे लागले. याबाबत अनेक विद्यार्थ्यांनी I one न्यूजशी बोलताना आपली नाराजी व्यक्त केली.
आजपर्यंत असं एकही वेळ झालेला नाही का बस आमची वेळेवर आहे. आम्ही साडेचारच्या बससाठी किती अर्ज केले, पण तरी आम्हाला बस नाही. कॉलेज सुटतं साडेचारला, पण आम्हाला बस आहे साडेसहाला, म्हणजे आम्हाला दोन तास थांबावं लागतं. आमच्या अभ्यासाचं नुकसान होतं. त्यात आम्हाला पाच पण पाचशे रुपये, आम्हाला जायला पंचवीस रुपये लागतात. मग आम्ही नक्की करायचं काय?
बस पण वेळेत नसती,
तुम्ही नेमके कुठे राहिले आहेत?
सीतेवाडी.
बस पण वेळेत नसती, कधीच नाही. त्यांचं नेहमीचे प्रॉब्लेम असतात ते.
तुम्हाला आता हायवे पासून किती आतमध्ये जायला जायचंय?
पंधरा तर पंधरा मिनिटं लागतात आम्हाला. पंधरा मिनिटं तर आम्हाला आतमध्ये जायला लागतात.
अजून बाकी
कसंही करा तुम्ही.
तुम्ही सगळ्या एका ठिकाणचे आहे का वेगवेगळ्या ठिकाणचे त्या?
नाही नाही, वेगवेगळ्या ठिकाणचे.
सर, काही लोक, काही माणसं अशी पण आहे की ते डोंगराळ भागात राहतात आणि काही वृद्ध पण असतात, त्यांना स्टॉप पासून खूप लांब जावं लागतं, त्यांना पण प्रॉब्लेम आहे.
हम्म.
आणि यांना जर उत्तरं दिली, आता ते असे म्हणतात की आम्ही एक तासात ॲडजस्ट करू बस, पण याच्या आधी आम्ही त्यांना विचारलं तर ते बोलले दहा पण वाजतील, अकरा पण वाजतील, तुम्ही तुमच्या पद्धतीने जा म्हणून.
आणि आमचा हा नेहमीचा प्रॉब्लेम आहे.
अशी कशी उत्तरं देतात हे? आणि हे बोलतात ते नारंगाव डेपोला. आम्ही नारंगाव डेपोला पण यांना जर सांगितलं, हे डायरेक्ट आम्हाला तिथला नंबर देतात आणि तुम्ही कॉल करून विचारा असं सांगतात. म्हणजे कधी त्यांच्याकडून आम्हाला व्यवस्थित उत्तरं नाही. ती जर सहा पावणे सहा वाजता बस बंद पडली आहे तर तुम्ही एवढ्या सहा वाजेपर्यंत पाठवू शकत होता ना, साडेसहा वाजता आम्हाला बस
म्हणजे इथं जे कंट्रोलर असतात, जे कंट्रोलर असतात ते व्यवस्थित उत्तर सुद्धा देत नाहीत.
नाही नाही
नाही देते आम्हाला.
आणि बसचा हा टायमिंगचा नेहमीच झालेला आहे.
आतापर्यंत तर आम्हाला वेळेत उत्तरं भेटलेली पण नाही. नेहमीच नेहमीच आहे. आणि त्यातल्या त्यात बस पण नाही येत आम्हाला. एक सकाळची बस आहे आणि एक संध्याकाळची बस. वेळेत बस नाही येत आम्हाला.
तू थांब, तू बोल आता, तू बोल पुढं.
चारला कॉलेज सुटते, दुपारची बस नाही. दुपारच्या बससाठी पण आम्ही खूप अर्ज केलेले.
आम्ही साडेचारची बस चालू करावा, चारला कॉलेज सुटलं, साडेचारला सुटलं की आम्ही एक साडेचारला बस चालू करावं म्हणून सुद्धा निवेदन दिलेले.
हम्म.
तर निवेदन देताना ते बोलले, निवेदन घेतलं त्यांनी, त्यांच्याकडे परत पाठपुरावा करायला गेलो तर ते बोलले का पुण्याला जाऊन या तुम्ही.
हा हा
आता आम्ही विद्यार्थी कसं काय पुण्याला जायचं? त्यांना बोलायला गेलं तर ते उडवडीची उत्तर देतात. तर आणि त्याच्यानंतर साडेसहाची बस हे नेहमीच झाले, त्यांची बस कायम फेल असती. दिवसभर साडेबाराची बस ती कधी साडेबारा लागत नाही, ती एक दीड दोन कधी अक्षरशः दोन वाजतात.
हम्म.
अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं ना? पर साडेदहाची बस असती ती सुद्धा योग्य वेळेत कधीच लागत नाही.
तर तुमची आता नेमकी मागणी काय?
आम्हाला बस पण
टायमिंग काय?
एक साडेचार वाजता एक साडेचार वाजता बस चालू करावी अशी मागणी आमची,
साडेचार
हां,
पण ते काही उडवडीची उत्तर देतात.
आणि सकाळी सुद्धा साडेसातची एकच बस आहे सकाळी कॉलेजला यायला. एकच साडेसातची पण नाही, ती पावणे सातचीच येते. आणि एकच बस आहे आणि खूप गर्दी तर खूप असते की उभं राहायला सुद्धा जागा नसते वेळेत पोरांना.
गर्दी असती. एक दिवस आम्ही कंडक्टरकडून मागितलं किती हे, तर एकशे एकोणीस पॅसेंजर होते सगळीचे सगळेजण. ते आत्ता सुद्धा आमच्याकडे पुरावा आहे का एकशे एकोणीस सगळेजण होते एका बसमध्ये.
एका गाडीत.
हा, आणि रस्ता सुद्धा असला खराब आहे की ती, आणि उद्या जर काही दुर्घटना झाली तर याला जबाबदार कोण? एकशे एकोणीस पॅसेंजरांची क्षमता किती आहे? इथले पंचावन्न ते साठची क्षमता आहे बसची.
तर अशी वेळेस काय करणार?
एका बसमध्ये एवढी मुलं तर बसतच नाही. त्यातल्या त्यात कॉलेजची मुलं, बाहेरचे येणारे जाणारे प्रवासी सगळे असतात.
आणि एस टी घाटातून जाणार आहे ना, रस्ते पण खराब.
आमचं असं मत मांडायचं आहे का आम्हाला म- म- मुलींना चार साडेचार वाजता गाडी सुटायला पाहिजे. मुलींना बिबट्याचं होय, मुलींना रात्र झाली म्हणजे किती अवघड प्रश्न पडतो. काय मुलींना लांब ट्रेन बसून आतमध्ये जावं लागत आहे लांब.
उद्या कमीत कमी आमच्या मुलींना जर बिबट्याची भीती आहे, उद्या कुणाचं कुणी सांगू शकत नाही. याला कोण जबाबदार राहणार आहे का? नाही राहणार ना. आई वडील मुलांची काळजी करत असत सात साडेसात असं कुठं असतंय का?
मग आई वडिलांसारखे वाटच बघत राहतात इथून पुढं आई बाबांचा जीव काय म्हणत असं एवढे रात्र झाल्यावर मुलांना.
रानात जायचं इकडं तिकडं. आता प्रत्यक्ष बघत नसतं मग झालं असतं. आता आमच्या मुली एवढ्या ह्या वेळेला राहतात इथं स्टँडला, आई वडिलांनी काय करायचं? हाय आम्ही सांगते म्हणून आम्हाला वाटलं का बुवा खरंच मुली सांगत आम्हाला खोटं बोलत
सकाळी पण कधीच वेळेवर बस नसते. मुलीची बस आम्ही पास काढतोय आणि मुली पैसे देऊन येते. ती साडेसातला बस पाहिजे ना म्हणजे.
आत्ता आत्ता वाजले सव्वा सात.
हा, सकाळी.
तेवढं
म्हणून आम्हाला ही वेळेत एस टी पाहिजे, मुलींसाठी तरी वेळेत पाहिजे. कारण का बाजूला ऊस लावलेले आहेत, रोडनी मुली जातात, कधी आमच्याकडे डुकरं आहेत, बिबटे आहेत, मग यांची जोखमदारी कोण घ्यायला? आम्ही आमच्या शेतात काम करायची का मुलींची काळजी घ्यायची? मग याच्यावर बघा तुम्ही विचार करा.
मी ज्या स्टॉपवर उतरतो, मी शेतवाडीला उतरतो, मला तिथून वाटकळला जावं लागतं. तर आमचा स्टॉप मी म्हणजे आमचं गाव मी ज्या स्टॉपवर उतरतो तिथून दीड ते दोन किलोमीटर. आता येतं जर साडेसहाला एस टी निघाली तर ती सव्वा सात साडेसातला पोहोचते आणि तिथून पुढं आम्हाला अर्धा पाऊण तास चालत जावं लागतं, म्हणजे आठ सव्वा आठला जावं लागतं. दिवसभर या एस टीचा प्रवासाने माणूस थोडं थकलेला असतो, त्यामुळे मग नंतर आमचा स्टडी स्टडी करायचा असतो, त्यामुळे आम्हाला त्याच्यासाठीही प्रॉब्लेम होतो. आणि आज आज प्रॉब्लेम झाला तर आज एस टी आठ वाजता येत सुटणार, मग आम्हाला घरी जायला नऊ साडेनऊ वाजले. मग तिथून पुढं गेल्याच्या नंतर आम्ही अभ्यास कधी करायचा? आणि आमच्या इथं त्यात वाघाची भीती, त्यामुळे परत पुढं आम्हाला खूप प्रॉब्लेम आहेत. तर त्याच्यासाठी आम्ही साडेचारला एस टी हो त्याच्यासाठी पाठपुरावा पण केला होता आणि त्याचं पण काय झालेलं नाही.
महामंडळ दखल घेत नाही तुमची?
नाही घेत.
ओरड कायमचीच आहे गाडी.
कायमचीच आहे अहो, नऊची गाडी येणार आहे की अकराला बाराला येते.
गाडीची ओरड कायमचीच आहे.
त्या मुलांनी काय करायचं?
मड, सीतेवाडी, ब सगळे या गावाची काय नेमकी एक एकच एस टी.
सीतेवाडी, पारगाव. असं आहे काय? नऊची गाडी जर आपण म्हणलं ना, नऊच्या गाडीला मुली येणार.
आमचाच प्रॉब्लेम आहे एस टीचा, कधी वेळेत येत नाही, कधी जात नाही. सकाळी कधी कधी टायमिंगच्या आधीच निघून जात.
हा, सगळी मुलं मग तिथंच जागेवर असतात मग त्यांनी पैसे देऊन यायचे नंतर.
हा, मुलं जागेवर थांबून राहतात.
मग पास पण काढायचा.
संध्याकाळी बस दोन बस चालू झाले पाहिजे, साडेचारला आणि एखादी सात साडेसात आठ वाजता ते.
आणि सगळंच
गाडी ब्रेकडाऊन झाली ती आज नवला येताना.
आपण दुसरी गाडी ऍडजस्ट केली पाहिजे ना.
बरं, दुसरी गोष्ट अशी आहे का दुसरी गाडी त्या ठिकाणी ऍडजस्ट करणे म्हणजे ते चालक वाघ त्याच ठिकाणी गुंतून येत. आता पार्टी आलेली आहे, सातची गाडी सुटेल, त्या गाडीत गेल्यानंतर एक दहा ते पंधरा मिनिटात काम करून गाडी आठ वाजेपर्यंत येते.
तो पण आता मुलींनी काय करणार?
मान्य आता लाईट नसल्यामुळे प्रॉब्लेम तसं जाणवतोय, पण असं होतं शक्यतो. आता ब्रेकडाऊन झालं तर तो यांत्रिक प्रॉब्लेम आहे, त्याला काय करता येत नाही.
नाही, आता या मुलांचं असं म्हणणं आहे की हा रोजचाच उशीर होतोय का?
आणि दुसरी गोष्ट, अचानक दुसऱ्या गाडीची व्यवस्था नाही ना करता येत. नाही ना होत, नाही ना होत, कारण माणसं शॉर्टेज आहे एस टीमध्ये आपल्याकडे.
नाही, मुली आहेत ना, मुलांचं एक वेळ आपण मान्य करू ना.
हां हां मान्य आहे ना, मान्य आहे आहे तसं हे असतं, पण गाडी येईल आठ वाजेपर्यंत येईल गाडी.
आता वाजले किती?
दुसऱ्या गाडीचं तर नाही ना व्यवस्था व्हायची एवढी.
आता यांचं म्हणणं आहे रोजच ही गोष्ट होती, रोजच.
ह्या ह्या गाडी करता कोणत्या गाडीला?
ही पण सर बस आठवड्यातून किंवा दोन आठवड्यातून एक दोनदा फेल असतीच.
कोणती? एकोणीस तळेरान मुक्काम का?
हो, खूप वेळ असते सर.
नाही.
चार वर्ष झाले सर मी इथे ह्या कॉलेजला आणि तळेरान बस आहे का साडेबारा.
अच्छा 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 अच्छा. मग हा प्रॉब्लेम कसा आहे माहिती आहे का? हा हा डेपो लेवलचा प्रॉब्लेम आहे.
तरी ती बस सोडतोय आपण. हं? आता प्रवासी संख्या आपली किती असली पाहिजे बसमध्ये?
बस आपली तशी कशी कॅपॅसिटी असते आपली चव्वेचाळीस सीटची, अकरा सीट आपले स्टँडिंग, पंचावन्न सीट कॅपॅसिटी असते.
चव्वेचाळीसशे. हां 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 हां.
आता काय आहे, गाड्यांची उपलब्धता कमी, स्टाफ कमी, त्यामुळे विलाज नसतो, त्यामुळं थोडी सीट भरायला लागते.
नाही, पण आता जर ओव्हरलोड बस झाली आणि त्याची कदाचित एखादी दुर्घटना घडली तर? घडू नये असं काही, पण घडलं तर?
आहे ना, बरोबर आहे तुमचं, पण ते आता असं सगळ्या अवस्था आहे, त्यामुळे काय विलाज पण नसतो. गाड्यांची कमतरता असल्यामुळे विलाज नसतो.